ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महानकार्य बातमीच्या दणक्याने आणि आम्ही मिरजकर ग्रुपच्या इशाराने मनपा पुरुष स्वच्छतागृहाचा दरवाजा बसला, पण स्वच्छतेचं काय? सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका मिरज विभागीय कार्यालयात पुरुष स्वच्छतागृहाची दुरावस्था झाली होती.
आम्ही मिरजकर ग्रुपचे अध्यक्ष आणि सदस्य काही कामानिमित्त मनपा कार्यालयात गेले असता त्यांनी स्वच्छतागृहाची दुरावस्था पाहिली. त्यावेळी त्यांनी या दुरावस्थेबाबत महानकार्य न्यूजला कळवलं. त्यावेळी त्यांनी महापालिका कार्यालयातील स्वच्छतागृहाची दुरावस्था झाली आहे, जर 2 दिवसात दरवाजा बसवला नाही तर महापालिका कार्यालयासमोर भीक मागून दरवाजा बसवू असा इशारा आम्ही मिरजकर ग्रुपचे सादिक पठाण यांनी दिला होता. तसेच महानकार्य न्यूज बातमीच्या दणक्याने महापालिकेला जाग आली आणि दरवाजा बसवला, पण पुरुष स्वच्छतागृहाचे स्वच्छतेचे काय असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.